स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या मालिकेत अभिनेत्री रेश्मा शिंदेने दीपा ही भूमिका साकारली. ही भूमिका चांगलीच गाजली. या मालिकेतली तिची आणि कार्तिक म्हणजेच अभिनेता आशुतोष गोखलेची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना आजही लक्षात आहे. तर आता खऱ्या आयुष्यात सुद्धा रेश्माने लग्न केलंय. तिचा मित्र पवनसोबत तिने लग्नगाठ बांधली आहे. पाहूया रेश्मा पवनच्या लग्नाचे काही गोड क्षण.
अन तुव जीना चल साथीना, तू या साथीना. मन गुनगुनी गान गात जाई, अन रुजवुनी स्वप्न एक.
रंग माझा वेगळा टीमने जेव्हा रेश्माचं केळवण केलं त्यावेळी ती लग्न करते ही बातमी चाहत्यांना कळली. तर तिच्या मेहंदी आणि चुडा भरण्याच्या कार्यक्रमाने सुद्धा अनेकांचं लक्ष वेधलं.
अन तुव जीना चल साथीना, तू या साथीना, तू या साथीना.
रेश्मा जरी अभिनय क्षेत्रात असली तरी पवन मात्र कलाविश्वापासून दूर आहे. रेश्मा पवनचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.